नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ज्यावेळी हरीशचा खून करणारा व्यक्ती आता अर्जुन आणि चैतन्याच्या हाती लागतो, त्यावेळी आता चैतन्य ज्या बिल्डिंगमध्ये ती व्यक्ती सापडलेली असते ते कंस्ट्रक्शन कोणाचं आहे हे चौकशी करण्यासाठी फोन करतो आणि त्यावेळी त्यांना महत्त्वाचा मुद्दा सापडतो आणि तो म्हणजे ती बिल्डिंग एस एस बिल्डरची आहे. आता चैतन्य अर्जुनला सांगू लागतो, अर्जुन हे कंस्ट्रक्शन एस एस बिल्डरचं आहे. आता मात्र सायलीचं बोलणं अर्जुनच्या लक्षात येतं, कारण सायलीने सांगितलेलं असतं की विलासने दोन वर्षापूर्वी मला जे पैसे दिले होते ते एस एस बिल्डरकडचेच होते. आता हे सर्व आठवल्यानंतर अर्जुनच्या लक्षात येतं की हे सगळे धागेदोरे एकाच दिशेने जाऊ लागले आहेत. तर अर्जुन चैतन्याला म्हणू लागतो, अगदी परफेक्ट, आपल्याला जसं हवं आहे तसंच घडत आहे, सगळे धागेदोरे अगदी परफेक्ट जुळत आहेत. म्हणजे विलासजवळ जे पैसे सापडले होते ते एस एस बिल्डर यांच्याच अकाउंटमधून ट्रान्सफर झालेले होते आणि आता ही व्यक्ती जिथे काम करत आहे तीसुद्धा एस एस बिल्डरचीच बिल्डिंग आहे. म्हणजेच महिपत शिकरे यांचाच ह्या सगळ्याशी हात आहे हे आपण आता कोर्टात सिद्ध करू शकतो. तर चैतन्य म्हणू लागतो, आता फक्त हरीशच्या लेटरचे फॉरेन्सिक रिपोर्ट येणं खूप महत्त्वाचं आहे. अर्जुन म्हणतो, त्यासाठी आता आपल्याला प्रयत्न करावे लागतील तरच आपण सिद्ध करू शकतो की हरीशचा खून हा महिपत शिकरे यांनीच केला आहे. आता अर्जुन आणि चैतन्य पुढचं पाऊल उचलण्यासाठी तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आत्तापर्यंत हरीश या नावाने राहत असणारी व्यक्ती जिला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असतं आणि हे सर्व दृश्य महिपत शिकरेंनी पाहिलेलं असतं. आता पिंट्याला पोलीस घेऊन जातात. तर महिपत शिकरे मनाशीच म्हणतो, आता आत्तापर्यंत लपवून ठेवलेल्या माझ्या कंस्ट्रक्शनपर्यंत हा सुभेदार पोचलाच, परंतु आता हा खून कोणाच्या तरी दुसऱ्याच्या अंगावर मला ढकलावाच लागेल आणि म्हणूनच आता महिपत शिकरे प्लॅन करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रतापराव घरी आलेले असतात. तर कल्पनाताईंना ते आवाज देऊ लागतात. कल्पनाताई तिथे नसतात, परंतु सायली त्यांची चौकशी करते आणि म्हणू लागते, बाबा आज तुम्ही लवकर आलात, थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. आता सायली ही प्रतापरावांसाठी पाणी घेऊन येते. तर त्यानंतर प्रतापराव म्हणतात, सायली आज तू तयार होऊन कुठे निघाली आहेस का? तर सायली म्हणते, हो बाबा, आता मी कोर्टातच जायला निघाली आहे. तर प्रतापराव विचारतात, का गं, आज काही तारीख वगैरे आहे का? तर सायली म्हणते की हो, परंतु आज तारीख वेगळ्या केसची आहे, म्हणजेच जी आश्रमात डेड बॉडी सापडली होती आणि हरीश काकांचा खून झाला होता त्याबद्दल आहे आणि म्हणून मला जावं लागणार आहे. तर प्रतापराव विचारतात, एकटीच निघाली आहेस का? तर सायली म्हणते, हो बाबा, कारण ते तिकडूनच आपलं काम करून परस्पर कोर्टात येणार आहेत आणि म्हणून मी इकडून जात आहे. प्रतापराव म्हणतात, नाही या सायली, मी तुला असं एकटीला जाऊ देणार नाही. सायली म्हणते, बाबा हो, मी रिक्षानेच निघाली आहे. प्रतापराव म्हणतात, नाही सायली, मी आज लवकर आलो आहे ना, मग माझा ड्रायव्हर तुला सोडेलच. आणि त्याचवेळी तिथे प्रिया येते आणि प्रियाला हे ऐकून राग आलेला असतो. कल्पनाताईसुद्धा तिथेच असतात.
तर प्रिया म्हणू लागते, बाबा अहो मी सुद्धा कोर्टातच जायला निघाली आहे, मग मी तिला माझ्यासोबत घेऊन गेले तर चालेल का? विचारा तिला, ती माझ्यासोबत यायला तयार आहे का? परंतु प्रतापराव प्रियाकडे रागाने पाहू लागतात. आता प्रियाचं हे बोलणं ऐकून कल्पनाताईंना तर आनंद झालेला असतो. तर त्यानंतर सायली प्रियाला प्रश्न करते आणि विचारते, प्रिया तू का कोर्टात निघाली आहेस? आज तर मधुभाऊंच्या केस संदर्भात काहीच नाही आहे. तर प्रिया म्हणते, हो, परंतु हा खून तर आपल्या आश्रमाच्या मागेच सापडला आहे ना, मग हा खूनसुद्धा मधुभाऊंनीच केला आहे असंच सर्वांना वाटत आहे आणि म्हणूनच मला मधुभाऊंची काळजी वाटत आहे आणि यासाठीच मी कोर्टात जात आहे. मला भीती वाटत आहे की आज मधुभाऊंना नक्की कोणती शिक्षा होईल. तर सायली ठामपणे म्हणते की मधुभाऊंना काहीही होणार नाही, कारण हा खून मधुभाऊंनी केलाच नाही आहे हे आता सर्वांसमोर सिद्ध होणार आहे. आता सायलीचं हे ठाम उत्तर ऐकून प्रियाला मात्र राग आलेला असतो. तर त्यानंतर प्रिया म्हणते, हो, परंतु मी कोर्टात येणार आहे. सायली म्हणते, परंतु तुला कोर्टात यायची काही गरजच नाही आहे. आता सायलीचं हे बोलणं ऐकून कल्पनाताई प्रतापरावांना म्हणू लागतात, अहो हिला सांगा कोर्टात जायला सोबत मिळते ना, मग जा ना, का उगाच भांडणं उकरून काढतेस? तर त्यानंतर प्रिया म्हणू लागते, काय गं सायली, माझं नाही, निदान ह्या दोघांचं तरी ऐक. तर आता सायली प्रियाकडे रागानेच पाहते, परंतु प्रतापरावांचा आणि कल्पनाताईंचा मान राखण्यासाठी त्यांना म्हणू लागते, बरं ठीक आहे बाबा, मी येते प्रियासोबत. असं म्हणत ती प्रियासोबत जायला तयार होते आणि त्यानंतर कल्पनाताई आणि प्रतापरावांचा निरोप घेऊन सायली आणि प्रिया दोघंही कोर्टात जायला निघालेली असतात. तर त्यानंतर आता सायली गाडीत बसायला जाणार तर प्रिया तिला थांबवते आणि म्हणते, थांब, मी तुला माझ्यासोबत मुद्दामच घेऊन आली आहे, कारण मला तुला चार गोष्टी सुनवायच्या आहेत. तर सायली प्रियाला विचारते, कशाबद्दल? तर प्रिया सायलीला म्हणू लागते, हेच की तुझा उद्धटपणा आजकाल वाढत चालला आहे, माझ्याकडून पाय चेपून घेणं. हे बोलताच आता सायलीला ते क्षण आठवू लागतात. तर प्रिया पुढे म्हणू लागते, कधीतरी कानाखाली मारणं. आता प्रियाचं हे बोलणं ऐकून सायलीने प्रियाला जशा प्रकारे कानाखाली मारलेलं असतं तो क्षण आठवतो. प्रिया म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी शांत आहे या गोष्टीचा तू फायदा घेऊ नकोस आणि प्लीज भांडणं उकरून काढण्याचा प्रयत्नही करू नकोस. तू आजकाल मला प्रत्येक वेळी खालून पाडून बोलत आहेस. तर सायली म्हणते, शांत आणि तू कशाबद्दल बोलत आहेस गं? तू आणि शांत याची व्याख्या तुला माहीत आहे का? तर प्रिया म्हणते, तुला काय वाटतंय की प्रत्येक वेळी तू शांतपणा करशील आणि तूच जिंकशील का? परंतु एक गोष्ट कायमची लक्षात ठेव, तू या घरातील नावडती सून आहेस आणि मी सगळ्यांची आवडती, कारण मी अश्विनसोबत लग्न करून या घरात सन्मानाने आली आहे आणि तुला नाईलाजाने ठेवलं आहे. तर सायली म्हणते, हो का? आजकाल घरात जे काही घडत आहे ना ती तुझ्या कर्माचीच फळं आहेत, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. प्रिया म्हणते, कर्माची फळं? तर सायली म्हणते की हो.
भोळ्या अश्विन भाऊजींना फसवून तू या घरात आली आहेस, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. तर प्रिया म्हणते, तू तर स्वतःच्याच पायावर दगड मारून घेतलायस हे विसरली आहेस का? सायली म्हणते, मी असं काही केलंच नाही. खरं तर पायात पाय घालून पडण्याची सवय तुलाच तर आहे. तर प्रिया म्हणते, हो का, मला आहे? मग ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं? तर सायली म्हणते, हो मला माहीत आहे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे, परंतु माझ्या घरातील सर्वांचा मला अभिमान आहे की त्यांनी नाईलाजाने का होईना परंतु मला सून म्हणून स्वीकारलं आहे. परंतु प्रिया, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, तुझं सत्य जर सर्वांसमोर आलं तर ते तुला दरवाजात उभंही करणार नाहीत. हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुझ्या फायद्यासाठी एक गोष्ट सांगते, आत्तापर्यंत तू तू सर्वांशीच खोटं बोलत आली आहेस. तर प्रिया विचारते, कोणाशी? तर सायली म्हणते, अगं अख्ख्या जगाला तू फसवत आली आहेस आणि ही गोष्ट तर तुला चांगलीच माहीत आहे की विलासचा खून हा मधुभाऊंनी नाही तर साक्षीने केला आहे. आता सायलीचं हे बोलणं ऐकताच प्रियाला तो क्षण आठवतो ज्या दिवशी साक्षीने विलासचा खून केलेला असतो. आता मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. खरं तर प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रियाला काय बोलावं काहीच कळत नाही. तर प्रिया म्हणते, हो का? तर सायली म्हणते, मी आता तुला एवढंच सांगेन की आता तरी कबूल कर की तो खून साक्षीने केला आहे. तर प्रिया म्हणते, हा खून मधुभाऊंनी केला आहे हे लवकरच सिद्ध होईल आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आता हा हरीशचाही खून मधुभाऊंनी केला आहे हेही सिद्ध होईल, कारण महिपत शिकरे कोणी साधासुधा माणूस नाही. असं म्हणत प्रिया तिथून निघून जात असते. सायली म्हणते, हो का, पण हरीशचा खून झाला आहे हे तुला कोणी सांगितलं? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे म महिपत शिकरेचं नाव तू का घेतलंयस? आता मात्र प्रियाने नकळतच तिच्या तोंडून सत्य वदवलेलं असतं. तर आता सायलीचे हे प्रश्न ऐकून प्रियाला काय उत्तर द्यावं काहीच कळत नाही. प्रिया घाबरून गेलेली असते. आता प्रिया म्हणू लागते, तू ते मधुभाऊंशी बोलत असताना मी ऐकलं, कधी ते मला आठवत नाही आहे. आणि हो, महिपत शिकरेंचं नाव यासाठी घेतलं की आपल्या मागावर फक्त महिपत शिकरे आहे आणि तोच आपल्या वाईटावर टपला आहे म्हणून त्या व्यक्तीचं नाव घेतलं. आता प्रियाचं हे पुन्हा पुन्हा खोटं बोलणं सायलीला चांगलंच कळालेलं असतं. सायली म्हणते, हो का? आता सायली पुढे काही बोलणार तर प्रिया म्हणते, चल आपल्याला उशीर होतोय, जायचं आहे ना कोर्टात? सायली म्हणते, हो हो निघूया. असं म्हणत आता सायली प्रियासोबत कोर्टात जायला निघालेली असते. तर दुसरीकडे फॉरेन्सिक रिपोर्ट लवकर यावेत यासाठी अर्जुनचे प्रयत्न चालू असतात. आता महिपत शिकरेच्या सगळं काही अंगलट येणार हे त्याला चांगलंच माहीत असतं आणि म्हणूनच त्याने आपल्या एका माणसाला ती चिठ्ठी पिंट्याच्या हातात द्यायला सांगितलेली असते आणि म्हणालेला असतो, सगळ्यांच्या नकळतच ही चिठ्ठी पिंट्याच्या हातात द्यायची असं म्हणत त्याने आपल्या माणसाला पुढे पाठवलेलं असतं. आता तो माणूस त्याला धक्का देतो आणि नकळत त्याच्या हातामध्ये चिठ्ठी ठेवतो. हे सगळं दृश्य महिपत शिकरे पाहतात. तर दुसरीकडे अर्जुन चैतन्याला म्हणतो की आपल्याला लवकरात लवकर हे रिपोर्ट येणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ते रिपोर्ट जर आपल्या हाती आले तरच आपण सिद्ध करू शकतो की हा खून महिपत शिकरेच्या संदर्भात आहे. तर त्याचवेळी रविराज सर तिथे येतात. अर्जुन विचारतो, सिनियर आज तू इथे? रविराज सर म्हणतात, एकदा मी तुला म्हणालो आहे ना की तुझ्या ये या केसमध्ये मी तुला मदत करणार आहे, मग यायला तर हवंच ना. तर अर्जुन म्हणतो हो. तर आता अर्जुनला रविराज सर म्हणू लागतात, अर्जुन अरे तू त्या फोनचं लोकेशन ट्रेस केलं होतंस ना, पुढे काय झालंय? तर अर्जुन म्हणतो की हो, हरीशच्या नावाने मेसेज करणारा व्यक्ती आपल्याला सापडला आहे आणि तो ज्या कंस्ट्रक्शनमध्ये काम करत होता ती बिल्डिंगही कोणाची आहे हेही कळालं आहे. तर त्यानंतर चैतन्य म्हणू लागतो आणि त्या व्यक्तीकडे हरीशचं काही सामानही सापडलं आहे आणि त्यामध्ये हरीशची एक चिठ्ठी सापडली आहे की त्यामध्ये त्याने लिहिलेलं आहे की मधुभाऊंविरुद्ध साक्ष देऊन मला पश्चाताप होत आहे. तर रविराज सर म्हणू लागतात, हा तर सर्वात महत्त्वाचा पुरावा आहे, हा फक्त आता फॉरेन्सिक रिपोर्ट येणं खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न केले आहेत का? तर अर्जुन म्हणतो की हो, त्यासाठी मी त्या डिपार्टमेंटला रिक्वेस्टही केले आहे, ते दीक्षित आहेत, त्यांच्याशी मी बोललो आहे. आता हे नाव ऐकल्यानंतर रविराज सर म्हणू लागतात दीक्षित, आणि अर्जुनशी काही न बोलता ते लगेचच दीक्षित यांना फोन करतात आणि म्हणू लागतात, अरे खूप महत्त्वाचे रिपोर्ट आहेत, तू लवकरात लवकर देशील का? कारण माझ्या स्टुडंटचीच ही केस आहे, माझीच केस मी त्याला दिली आहे, त्यामुळे हे रिपोर्ट खूप महत्त्वाचे आहेत, तू लवकरात लवकर देशील का? तर दीक्षित यांनी होकार दिलेला असतो. आता रविराज सरांचं हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन विचारतो, सिनियर? तर रविराज सर म्हणू लागतात, अरे अर्जुन हा तर माझा खूप जवळचा मित्र आहे, कित्येक वर्षापासून आमची मैत्री आहे आणि तो रिपोर्ट द्यायला तयारही आहे. तर अर्जुन म्हणू लागतो, सिनियर अरे तू आल्यानंतर किती गोष्टी अगदी सिम्पल आणि पॉझिटिव्ह होऊ लागल्या आहेत, खरंच thank you. तर आता रविराज सर म्हणू लागतात, तुझ्या अशा कामामध्ये मी तुला मदत करणार हा तर माझा शब्द आहे. तर त्याचवेळी आता चैतन्याचा लक्ष जातो तो म्हणजे दामिनी देशमुख यांच्याकडे. तर चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन. आता अर्जुन पाहतो तर दामिनी देशमुख, महिपत शिकरे आणि साक्षी त्या ठिकाणी आलेले असतात. तर अर्जुन रविराज सरांना म्हणू लागतो की आता ह्या तिघांचं इथे काय काम आहे? तर रविराज सर अर्जुनला म्हणू लागतात, विचारून बघावं लागेल. आणि म्हणूनच अर्जुन आणि रविराज सर पुढे येतात. अर्जुन म्हणतो, मॅडम तुम्ही इथे? तुमच्याबद्दल आश्चर्यच वाटतंय, कारण महिपत शिकरे तर येऊ शकतो कारण तो रिकामटेकडाच आहे, परंतु तुम्ही तुमची कामं सोडून इथे? कारण आज तर विलासच्या खूनबद्दलचं इयरिंगही नाही आहे. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात, अगदी बरोबर, परंतु हा खूनसुद्धा या केसच्या संदर्भातच आहे ना, आणि म्हणूनच माझ्या अशिलासाठी मला इथे यावंच लागलं. तर अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे. तर दामिनी देशमुख विचारतात, तुझा काही नकार वगैरे आहे का? अर्जुन म्हणतो, नाही नाही, स्वागतच आहे. तर त्यानंतर रविराज सर म्हणू लागतात, कोर्टामध्ये सर्वांचंच स्वागत असतं, असं म्हणत आता दामिनी देशमुखना यायला सांगतात. आता दामिनी देशमुख बरोबर महिपत शिकरेही कोर्टात जायला निघतात. आता अर्जुनला आपोआपच सर्व काही लक्षात येऊ लागतं. तर त्याचवेळी प्रिया आणि सायलीही कोर्टात आलेले असतात. आता रविराज सरांना अर्जुनसोबत बोलत असताना प्रिया पाहते, त्यावेळी मात्र प्रियाला धक्काच बसतो. प्रिया मनाशीच म्हणते की हा किल्लेदार इथे काय करत आहे, म्हणजे हा सुद्धा यांना मिळून आहे का? नाही नाही, आता या किल्लेदारला मला थांबवावंच लागेल असं म्हणत प्रिया पुढे येते. आता प्रियासोबत सायलीला पाहून अर्जुन म्हणतो, आज तर एक एक आश्चर्याचे धक्केच मिळत आहेत, कारण चक्क तुम्ही दोघी एकत्र आला आहात. तर प्रिया म्हणते, असं काय करतोयस अर्जुन? अरे मी सुद्धा कोर्टातच येणार होते, मग मी जर कोर्टात येणार असेल तर माझ्यासोबत गाडीतून सायली आली तर त्यामध्ये काय आश्चर्य आहे, कारण दोघांचाही रस्ता तर एकच होता. अर्जुन म्हणतो, हे तू बोलतेस का? कारण काही दिवसांपूर्वी मी तुला म्हणालो होतो की मी कोर्टात निघालो आहे, येतेस का तू? तर त्यावेळी मात्र तू तर नकार दिला होतास. अर्जुनने असं बोलून प्रियाला चांगलंच तोंडावर पडलेलं असतं. तर त्यानंतर सायली म्हणू लागते, नाही हो, तिलाच माझ्याशी खूप गप्पा गोष्टी मारायच्या होत्या, मन मोकळं करायचं होतं, म्हणून म्हणाली तू चल, हो ना प्रिया? आता प्रिया होकार देते. तर त्यानंतर प्रिया म्हणते, बाबा तुम्ही इथे? रविराज सर म्हणतात, हो, केसच्या संदर्भात खूप महत्त्वाचं काम आहे आज आणि म्हणूनच आलो आहे. तर आता प्रिया म्हणू लागते, बाबा तुम्हालाही असंच वाटते ना की तो खूनसुद्धा मधुभाऊंनीच केला असावा आणि आज मधुभाऊंना शिक्षा होईलच ना? कोणती शिक्षा होईल? रविराज सर म्हणतात, ते कोर्टच ठरवेल, आपण का विचार करावा, चल आपण कोर्टात निघू. आणि त्याचवेळी चैतन्य म्हणतो, अर्जुन मी दीक्षित सरांना फोन करू का? तर प्रिया विचारते, कोण दीक्षित सर, कोणत्या रिपोर्टबद्दल? आता रविराज सर म्हणू लागतात, महत्त्वाचं काम आहे. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, टेक्निकल गोष्टी आहेत त्यामुळे नाही सांगू शकत. रविराज सर म्हणतात, चल आपण आतमध्ये जाऊ. तर प्रिया म्हणते, अहो बाबा चैतन्य फोन करायला गेलाय ना, तो आला की आपण एकत्रच जाऊ. असं म्हणत नक्की काय माहिती मिळेल यासाठी प्रिया तिथे थांबण्याचा प्रयत्न करत असते, परंतु रविराज सर तिला जबरदस्तीनेच कोर्टात घेऊन येत असतात. प्रिया म्हणते, बाबा तुम्ही मला जबरदस्तीने का कोर्टात घेऊन जात आहात? तर रविराज सर म्हणू लागतात, कारण तू विरोधी आहेस, कारण यांच्या विरोधात तू कोर्टामध्ये साक्ष दिलेली आहेस आणि त्यामुळे तुझं तिथे थांबून काहीच उपयोग नाही. खरं तर त्यांचं बोलणं, त्यांच्यामध्ये काय गोष्टी होतात हे तुझ्यापर्यंत येऊच नयेत आणि यासाठी मी तुला कोर्टात घेऊन जात आहे असं म्हणत रविराज सर तिला स्पष्टच सांगतात आणि त्यानंतर कोर्टात घेऊन जातात. आता प्रियाचं असं हे वागणं, कोर्टात येणं हे सगळं काही सायली आणि अर्जुनला संशयास्पदच वाटत असतं. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की अर्जुन कोर्टामध्ये पुरावे सादर करत जजसाहेबांना म्हणू लागतो की हरीश यांचा खून झाल्यापासून त्यांच्या नावाने मेसेज करणारी व्यक्ती ती हीच आहे. ती एका साईट कंस्ट्रक्शनवर आम्ही त्याला पकडलं आहे. एवढंच काय तर यानेच आतापर्यंत हरीश या नावाने कित्येक जणांना फसवण्याचा प्रयत्न केला आहे आणि ही ज्या कंस्ट्रक्शनवर व्यक्ती काम करत आहे ती साईट महिपत शिकरे यांची आहे. म्हणजेच यांचा संदर्भ महिपत शिकरे यांच्याशीच येतो आणि म्हणूनच दोन्ही खुनाबद्दल महिपत शिकरे यांची कसून चौकशी व्हावी अशी माझी कोर्टाला विनंती आहे. आता मात्र महिपत शिकरे आणि साक्षी या दोघांनाही जबरदस्त धक्का बसलेला असतो. आता अर्जुनच्या या मागणीवर कोर्टाने सुद्धा मंजुरी दिलेली असते. कोर्टाने अर्जुनला सांगितलेलं असतं की तुमचं बोलणं आम्हाला मंजूर आहे आणि महिपत शिकरे यांची दोन्हीही खुनाबद्दल कसून चौकशी करण्यासाठी हे कोर्ट परवानगी देत आहे. आता अर्जुन खूप खुश होतो आणि अर्जुनने आता केस कशा प्रकारे वळवलेली आहे हे पाहून सायलीला अर्जुनचा अभिमान वाटू लागतो. सायली अभिमानानेच अर्जुनकडे पाहू लागते. आता अर्जुनने मिळवलेल्या धाग्यादोऱ्यातून महिपत शिकरे हाच खुनी आहे हे कोर्टासमोर अर्जुन कशाप्रकारे सिद्ध करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.